ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना जिल्ह्यामधील अवैध व्यावसायिकांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. दरम्यान आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हा शाखा आणि तपास पथकामधील पोलीस अंमलदार शाहिद शेख, गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, हृदय घोडके, विजय ठोंबरे आणि आकाश काळे अशांचं पथक तयार केलं आणि एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना देऊन पथकाला रवाना केलं. चोवीस एप्रिल रोजी पथकानं एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध दारू आणि जुगाराच्या सहा ठिकाणी छापे टाकून कारवाई केली आहे. कारवाईमध्ये एमआयडीसी पोलीस स्टेशनला खालीलप्रमाणे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये पाच आणि जुगार कायद्यान्वये एक असे सहा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत आणि बासष्ट हजार सहाशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल यामध्ये जप्त करण्यात आलाय. शावित शेख, सी चोवीस तास, संगमनेर.